आत्ताच्या परिस्थितीमध्ये आधार कार्ड आपल्या ओळखीचा महत्त्वाचा पुरावा बनला आहे. पण बहुतांश वेळेस आधार कार्डवरील माहितीचा गैरवापर झाल्याचे प्रकार घडलेत. पण आता असे प्रकार थांबवण्यासाठी भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण म्हणजेच UIDAI आता एका नव्या प्रकारच्या आधार कार्डचा विचार करत आहे, ज्यामुळे असे प्रकार रोखता येतील. UIDAIने आत्ताच एक नवीन ॲप लॉन्च केले. त्याच्या लॉन्चिंगच्या वेळेस भुवनेश्वर कुमार म्हणाले की आधार कार्डवर सर्व माहिती असल्याने त्याचा दुरुपयोग होतो. त्यामुळे आता असे कार्ड आणण्याची कल्पना आहे की ज्यात लोकांची गोपनीय माहिती कुणाला शेअर होणार नाही. अधिनियमानुसार एखाद्या व्यक्तीचा आधार क्रमांक किंवा बायोमेट्रिक माहिती ऑफलाईन व्हेरिफिकेशनसाठी गोळा करणे, वापरणे किंवा साठवणे कायदेशीर नाही. तरीही अनेक संस्था आधार कार्डचे फोटोकॉपी मागतात. हे टाळण्यासाठी नवीन नियम लागू करणार असल्याचं भुवनेश्वर कुमार म्हणाले. जर हे नवीन नियम आले तर आधार कार्डवर फक्त तुमचा फोटो आणि QR code असेल, ज्यामुळे तुमची माहिती इतर लोकांना दिसणार नाही. पुढच्या डिसेंबर महिन्यात हे नियम लागू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर आधार कार्डवर होणाऱ्या या मोठ्या बदलाबाबत तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.